Saksham Police Times News 112, सक्षम जनतेचा आवाज. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील टोकडे गावातील भगतसिंग नावानं प्रसिद्ध असलेला भगवान फरस या दुग्ध व्यावसायिकानं प्रजासत्ताक दिनानिमित्त बाईकला तिरंगा झेंडा बांधून चालत्या बाईकवर विविध प्रकारचे चित्तथरारक स्टंट करीत तिरंगा ध्वजाला अनोख्या पद्धतीनं मानवंदना दिली. त्यांच्या स्टंटचे व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलेच व्हायरल होत आहेत. दररोज 20 किलोमीटर बाईकवरून दूध वाहतूक करताना थंडीत हात सोडून बाईक चालवता चालवता चित्रपटात स्टंटमॅनचं काम मिळेल या पॅशनमधून त्यानं बाईकवरील स्टंट करायला सुरुवात केली आणि आज भगतसिंग 18 प्रकारचे स्टंट लीलया करतो. त्याचे अनेक स्टंट व्हायरल होत आहे. तसं स्टंट करणं कायद्यानं गुन्हा आहे, मात्र मालेगाव परिसरात भगतसिंगच्या स्टंटची चर्चा आहे. माझ्यासारखे स्टंट इतरांनी करू नये असा संदेशही भगतसिंग देत असतो. समृद्धी महामार्गावर 700 किलोमीटर बाईकवर विविध स्टंट करून विश्वविक्रम करण्याचा मानस भगतसिंग यानं बोलून दाखवलाय.
कृपया सर्वांना महत्त्वाची सूचना, प्रशिक्षण घेतल्याशिवाय असे स्टंट कोणी करू नये, हे कायद्याने गुन्हा आहे. 26 जानेवारी निमित्त मी जे स्टंट केले हे एक नमुना आहे. माझी अशी इच्छा आहे की 700 किलोमीटर वर्ल्ड रेकॉर्ड बनवायची माझी इच्छा आहे समृद्धी महामार्गावर. जय हिंद, जय महाराष्ट्र.